तर नमस्कार मित्रांनो, संदीप वाकचौरे युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
नमस्कार मित्रांनो, संदीप वाकचौरे या युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
तर मित्रांनो, मागील मी एकदा कम्युनिटी पोस्ट सोडली होती. ती पोस्टवरती काय मला हा मागच्या कम्युनिटीमध्ये मी पो
मागील <laughs> मी मी बायको नावाचा प्रकार असतोच चुका काढायला.
नाही, चुका काढ नाही, मला डायरेक्ट असं डिस्टर्ब करून टाकते. तर मागच्या वेळेस मी एक कम्युनिटी पोस्ट सोडली होती, त्या कम्युनिटी पोस्टवरती काय आम्ही व्हिडिओ काढलाच नाही. मग आता परत आम्ही एक कम्युनिटी पोस्ट सोडली आहे, त्याच्यावर आता आम्ही व्हिडिओ काढतोय आणि तुमच्या प्रश्नाचे उत्तर आम्ही मस्तपैकी देतोय. यावेळेस जवळपास पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी कमेंट आले आहेत आणि त्या सगळ्या कमेंट वाचणार आहे भूमी. तर आता आपण कम्युनिटी व्हिडिओला चालू करूया.
हा, तर सुरुवात करूया पहिल्या प्रश्नाला.
चल, जोरात बोल, जोरात बोल.
पहिल्या प्रश्नाला सुरुवात करूया.
हा.
नेहा गिरी यांचा प्रश्न आहे, happy Diwali to all Wakchaure family.
अरे असं नाही बोलणार. हॅपी दिवाळी तुम्हाला सर्वांना, दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तोतली वळणी आमच्या सगळ्या परिवाराकडून.
ओ
पुढचा प्रश्न आहे, व्लॉग का येत नाही रोज? All family love you. व्लॉगचं कारण इतकंच आहे का हे खूप कंटाळा करतात व्हिडिओ काढायला, त्यामुळे व्हिडिओ येत नाहीये.
हो, खरं सांगायला गेलं तर हिला कामच सुचत का लवकर. हा, नऊ वाजता उठती.
मी माझी कामाला <laughs> हे सांगू कुठे बरं, मी नऊ वाजता उठत असेल हे जर म्हणतात तर असे हे दोन वाजता उठतात दुपारी.
नाही हो, माझं काम चालू असतं रात्री.
ह्यांनी भरले लोडे.
घे पुढं.
पुढचा प्रश्न आहे राहुल पाटील यांचा, भाऊ तुम्हाला खानदेशी भाषा येते का आणि खानदेशी रील्स बनवत जा, खूप भारी रील्स असतात तुमच्या दोघांचे. Thank you so मच.
भाऊ, मला खानदेशी भाषा येत नाही, पण खानदेशी गाणी लय आवडतात आणि रील्स कळत पण नाही.
कळत पण नाही आम्हाला.
हा नाही कळत नाही मला, हिला नाही कळत, ही बारीक पोरगी. मला विचारा ना तुम्ही, मला सगळं माहिती आहे. मा काय सांगतो तुम्ही ऐकतो का? घे पुढचा प्रश्न.
हेच मला विचारतात भूमी काय म्हणायचं इथे, भूमी काय म्हणायचंय.
संदीप संदीप म्हणते मले समजले का तुले? <laughs>
पण खूप गोड भाषा आहे हा, सिरियसली.
खतरनाक खतरनाक, फुल खानदेशकरांना फुल इज्जत बाबा.
पुढचा प्रश्न आहे रवीना जाडे झाड झाडे यांचा.
आता तुम्हाला झाडी बोलली पोरगी.
झाडे
हा ही बघा काय पातळ आहे का.
आडनाव आहे झाडे झाडे. प्रँक व्हिडिओ का प्रँक व्हिडिओ का बनवत नाही?
सध्या आमचं डोक्यातले मेंदू आहे ना भरसंडून जाईल, त्याच्यामुळे आम्ही ते काही लक्षच येईना आम्हाला.
बाई काय.
घे पुढचा प्रश्न.
पुढचा प्रश्न आहे अमृता देशमुख यांचा, भूमिताई आई होणार आहे का? ईश.
कोणीतरी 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 येणार.
तर या प्रश्नाचं उत्तर आम्ही देऊच, तर कंटिन्यू बघत जा.
आपण लवकरच लवकरच देऊ आता.
पुढचा प्रश्न आहे वर्षा देशमुख यांचा, भूमिका आणि ऋतू मुंबईला प्रेग्नन्सी ट्रीटमेंटसाठी गेल्या होत्या ना आत्ता थोड्या दिवसांपूर्वी? तर नाही, हे साफ खोटं आहे. आम्ही प्रेग्नन्सी ट्रीटमेंटसाठी नव्हतो गेलो, आम्ही दसऱ्यानिमित्त नवरात्रीसाठी गेलो होतो.
नवरात्र निमित्त गेले होते ते.
नाचायचं तिकडे खेळायला.
जसे तुम्ही इथे नाचलेच नाही, हे तर मस्त दांड्या खेळून खेळून मस्त मस्त एकदम हे करत होते.
मग इकडे आता तुम्ही सांगा.
मला पुढचं बोलायला लावू नका.
नाही पुढचं मी सांगतो ना, मी तुम्हाला सांगतो.
हा
आमच्या इकडे भरतो, बाहेरून पोर पोरी असतात आणि बाहेर आतून पोरी असतात, बाहेरून पोरं असतात, मग तसं दांडिया चालू असतात.
मग मग आमच्याकडे डायरेक्टली आमच्या कल्याणला डायरेक्ट गरबा खेळतात, त्यात पोरांचा प्रश्नच येत नाही.
तुम्ही सांगा.
डायरेक्ट पोरी पोरी एकदम लांब लचक गरबा खेळतात. बट हे मस्त दांड्या खेळत होते पोरींसोबत. हाय कशी आहेस तू असे करून.
गाणे बोलायला टाइम नाही इथे काही. घ्या पुढं.
पुढचा प्रश्न आहे मिकी असं नाव आहे. हाय दीदी, मी तुमची मोठी फॅन आहे, माझं नाव घ्या प्लीज. माझं नाव खुशी आहे, मी पाचोरा येथून आहे. मी तुमची स सर्वात मोठी फॅन आहे, सर्व पे सर्व फॅन पेक्षा खूप मोठी फॅन आहे. Thank you so much Khushi. Happy Diwali Khushi तुला.
हॅपी अरे थांब, हॅपी दिवाळी.
<laughs> आहा, हे माझ्या हातावर ना खूप बोलतात हा. मला सगळ्यांनी कमेंट करून सांगा माझा हात खरंच बारीक आहे का?
हे बघा तर हा बघा लॉक किया जाय. घ्या पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न.
पुढचा प्रश्न आहे, एक मिनिट प्रश्न गेला. <laughs> हा, ईशा जाधव यांचा, भूमिका ताई प्रेग्नेंट आहे का? अरे मला तुमचे फॅम आणि मला तुमची फॅमिली खूप आवडते. Thank you so much.
Thank you so much ताई.
आणि तो
तू पहिला प्रश्न विचारला तुम्ही, तो नंतर शेवट उत्तर देतो त्याचं मस्तपैकी. हां
ओके. दादा आणि मम्मी घाटकोपर स्टेशनला भेटले होते मला मला
हा विनायक दादा आणि मम्मी भेटले असेल ना तुम्हाला, तर ते ना आमच्या आत्यापाशी गेले होते तेव्हा तुम्हाला भेटले असतील.
हो.
हो.
पुढचा प्रश्न आहे प्राची घाडी घडी यांचा, पहिल्यासारखे प्रँक व्हिडिओज का बनवत नाही तुम्ही? सांगितलं ना मी, यांना खूप कंटाळा येतो.
हिला कंटाळा आहे, ही नऊ वाजता उठती.
यांना ह्यांना ह्यांना खूप कंटाळा येतो, यांच्या डोक्यात प्रँकच येत नाही, ह्यांना काही येत नाही.
हा हिच्या डोक्यात मेंदू नाही राहिला, हिचा मेंदू डायरेक्ट
मग हे बघा कसं असतं ना, माझ माझ्यावर प्रँक करणं खूप जास्त अवघड आहे आणि आता ते मला पटकन कळतं. यांनी मला एव- काय
खतरनाक असं बोललो मी.
मला कळतं सगळं. ओके हा ठीक आहे, चला पुढचा प्रश्न आहे.
घ्या पुढचा प्रश्न. अय पिऊ शांत बस.
बापरे ही पिऊ.
तुम्ही घरात तुम्ही घरात मांजर पाळा, उंदीर पाळा, बोका पाळा, पण कुत्रं पाळू नका.
पुढचा प्रश्न आहे <laughs> पिऊ सारखी
हे कुत्रं खूप अवघड आहे. पिऊ सारखं कुत्रं कधीच पाळू नये. ही पिऊ आमची रात्री पाच वाजल्यापासून तर चार तीन दोन अडीच भुकती.
नाही, फक्त पिऊ आमची खूप गोड आहे, फक्त भुकते लय लय भुकते लय, <laughs> पण तिचा आवाज लय मोठा आहे.
नाही तिला वाटतं, तुम्हाला वाटतं ती एवढी एवढीशी, तिचा हा गळ्याचा कंठ आहे ना कंठ, डायरेक्ट कान बधीर करून टाकतो. घ्या पुढचा प्रश्न.
पुढचा प्रश्न आहे कोमल शिंदे, भूमिताई तुमचं एज आणि वेट किती आहे? बाकी तुमची फॅमिली खूप मस्त आहे, मला आवडते खूप. आणि ऋतुताईंचं बॉन्डिंग खूप, ऋतू तुमचं आणि ऋतुताईंचं बॉन्डिंग खूप छान आहे, अगदी सख्या बहिणींसारखं. Thank you so much. आणि पहिलं माझं वेट किती आहे तर माझं साठ किलो.
खरं सांग भूमी, खरं सांग. हे बघ एका चापटीत खाली पडल.
सिरियसली साठ किलो आहे.
भूमीचं वजन त्रेसष्ट किलो आहे.
बाई, हे चुकीचं आहे. साठ किलो आहे माझं वजन. हा माझं त्रेसष्ट होतं, त्याला खूप जास्त दिवस झाले. आता माझं साठ किलो वजन आहे. मी जेव्हा मुंबईला गेलते तेव्हा मी चेक केलं, ओके. तर माझं साठ किलो वजन भरलेलं आहे. आणि एज
भूमिताईचं एज आहे आता वीस एकवीस रनिंग आहे.
एकवीस एकवीस
मार्च मध्ये पाच तारखेला पूर्ण होऊन जाईल ती एकवीस. ओके.
तरीच म्हणत होते माझं तारीख आठवते का नाही, जन्मतारीख.
हा हा मला सगळं माहिती आहे.
पुढचा प्रश्न आहे वैशाली वानखेडे यांचा. भूमिताई तू साडीवर खूप छान दिसते का? Thank you so much. पण
भूमिताई साडीवर खरंच खूप छान दिसते, पण भूमिताईला साडी घालायला टाइमच नसतो.
<laughs>
कारण की का तू भूमिताई सारखं म्हणते हो ही साडी घालायचं साडी घालायचं कशाला साडी घालायचं.
नाही, असं मी बोलत नाही.
खरं आहे खरंय खरं बघ, खरं बोल.
नाही, एक मी सांगते काय झालं का, लग्नानंतर आहे ना मला जसं ड्रेस आमच्या सासूबाईंनी आम्हाला ड्रेसेस घालून दिले. असं साडी असले काय म्हणतात ना, सासूर साडीच घाल, असंच कर तसंच कर, असं नाही केलेलं आहे. त्यामुळे आम्हाला अशा मोकळ्या ड्रेसांवर आहे ना काम करायची सवय, मस्त प्लाझो घालायचे ढिल्ले ढुल्ले आणि सरसकट सगळी कामं करून घ्यायचे.
काय झालं माहितीये का लग्न नाही मी तुम्हाला सांगतो ना माझं ऐका तुम्ही.
तरी पण गणपतीमध्ये आम्ही साडी घालत होतो, सगळी कामं साडीवर. असं नाही का आम्ही साडी पूर्ण म्हणजे मी साडी पार घालतच नाही, घालते मी साडी, मी साडीवर असते, पण मला पण स्वतःला साडी आवडते. पण कसं ना की जड जड साड्या असल्या का त्यांच्यावर काम करणं थोडंसं अवघड जातं.
खरं सांगायला गेलं का मित्रांनो, माझी मम्मी आणि यांची सासू आहे ना ती खूप प्रेमाळू आहे, त्याच्यामुळे यांना जी लागेल ती सूट आहे.
हा, म्हणूनच हे सांग काही झालं ना आमच्या बाबतीत, म्हणजे जर काही आम्ही एक कोणती गोष्ट केली म्हणून हे मम्मींना कोसतात की तुझ्या लाडामुळे झालं हे सगळं.
खरं आहे.
पण मी काय म्हणजे आम्हाला बोलायचं
बाकीच्या बाकीच्या सासा पाहिलं का? अहो बाकीच्या सासू पाहिले ना, ए उठ हे कर ते कर ते कर हे कर हे कर. तशी माझी मम्मी नाही हो. माझी मम्मी काय म्हणते जाऊ दे करतील ते म्हणतो
बघा, तरी पण हे मम्मींना बोलतात,
नाही हिच्यामुळं.
मग माझ्यामुळे नाही बोलायचं. चला पुढचा प्रश्न आहे.
घे पुढचा प्रश्न घे.
ह्यांची लय बडबड असते.
हा
अं, पुढचा प्रश्न आहे काय आहे,
वाचता ये नाही
ऋतुजा लाहोर यांचा आहे. भूमिका ताई प्रेग्नेंट आहे का? Sweet couple.
Last को बताएंगे.
Thank you so much sweet कपलसाठी.
Thank you.
आणि बाकी सांगूच आम्ही. अं, परत थांबा एक मिनिट, पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे पोलीस वाईफ वैष्णवी शिंदे यांचा.
अरे बाबा,
तुम्हाला <laughs> भेटायची खूप इच्छा आहे. मी शिर्डीमध्ये राहते, माझे मिस्टर पोलीस आहेत. शिर्डीला आले की दादा मला सांगा प्लीज, भेटू आणि तुमचं दर्शन पण करून देईल, माझ्या घरी पण नेईल. Thank you so much. आणि
शिर्डीला आम्ही दरवेळेस येत असतो, पण तुम्हाला दरवेळेस आम्हाला दर्शन करायला परवडणार नाही. <laughs> तर भूमीला घेऊन आला तर नक्की तुमच्या घरी येऊन जाईल.
हा
आता नाही, पुढच्या महिन्यात शिर्डीला येऊ आम्ही. ओके या.
ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे
हो पण लाईनीत दर्शन घेईन.
<laughs> पायल क्युटी गर्ल यांचा. क्वेश्चन एवढाच आहे की व्लॉग का टाकत नाही रोज, व्लॉग टाकत जा. तर ह्या प्रश्न
उत्तर एवढंच आहे की आमच्या दोघांना लय काटाळा आहे बस.
फक्त यांना.
हा,
पुढचा प्रश्न आहे सत्यम चव्हाण यांचा. दादा मी तुम्ही दो- दादा तुम्ही दोघं मला खूप आवडता. भूमी वहिनीला मी खूप मेसेज केले बट रिप्लाय नाही करत भूमी वहिनी.
सध्या काय झालं माहिती आहे का मित्रांनो, मी रिप्लाय देतो सर्वांना, मी सर्वांना रिप्लाय देतो, पण भूमीला रिप्लाय द्यायला काय नाही जमत माहिती आहे का.
खूप
त्यांच्या घरात कामं वगैरे चालू असतात, कदाचित ती जवळपास ती लवकरात लवकर सगळ्यांना रिप्लाय देत असती.
सिरियसली
कधी कधी मला सुद्धा पर्सनल मेसेज येतात की त्या भूमी वहिनीला सांग की ती रिप्लाय का नाही देत, रिप्लाय का नाही देत. तर मित्रांनो राग नका मानू.
खरं तर हा मी ना हा मी भरपूर ट्राय करते.
हा, आणि काय असेल तर तुम्ही युट्यूबच्या कमेंटला डायरेक्ट बोला, ती आहे युट्यूबच्या कमेंट बघत असतील नाही का.
हा पुढचा प्रश्न आहे शीतल खा खाटेकर यांचा. दादा तुमची फॅमिली खूप छान आहे, असेच हॅपी राहा तुम्ही सगळे आणि रोज व्हिडिओ टाकत जा ना, आम्ही वाट बघतो. आणि माझी कमेंट वाचली तर माझं नाव घ्या प्लीज. हो नक्की शीतल ताई, तुम्हाला हॅपी दिवाळी आणि आम्ही
हाय, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हा सर्व फॅमिलीला.
आणि आम्ही नक्की रोज व्हिडिओ टाकत जाऊ.
नक्की टाकत जाऊ आता.
पुढचा प्रश्न आहे, तुमची फॅमिली खूप छान आहे, मला आई खूप आवडतात, प्लीज दादा वहिनी तुमच्या व्हिडिओमध्ये माझं नाव नक्की घ्या. प्रतीक्षा बनसोडे. न
हाय प्रतीक्षा ताई, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
माझ्याकडून पण आणि सगळ्या परिवाराकडून.
आणि मम्मी तुम्हाला काय खूप आवडतात ना?
हा
माय मम्मी तशी आहे भाऊ.
आमची सासू तशी.
हा, काय सुना झालं काय
मोहना मोहना एस बी यांचा पुढचा प्रश्न आहे, तुम तुझे फॅमिली खूप मस्त, I love you काकू अँड प्लीज कुक काकू कुकिंग चॅनल प्लीज. विनायक दादा, ऋतू वहिनी nice, please vlog daily and Sandeep दादा भूमी वहिनी.
पुढं रीड कर, रीड मोर कर बाई.
ते रीड मोर ते रीड मोर होत नाही.
आई लय बेकार पोरगी आहे, हिने स्क्रीनशॉट मारून ठेवला. एखादी बोलते बाबा रीड मोड करून स्क्रीनशॉट मारती.
ऍक्च्युली झालं, सॉरी बर का. काय नाव आहे?
मम्मीचं चॅनल, मम्मीचं चॅनल आहे ना.
मोहना.
हा,
कोण ताई असेल दादा असेल, सॉरी, तुम्ही खूप मोठी कमेंट केली आणि मी स्क्रीनशॉट मारत असते कमेंट्सच्या आणि ते रीड मोर आले पुढे <laughs> ते ते मी क्लिक न करता डायरेक्ट स्क्रीनशॉट मारलाय, त्यामुळे मला काही पूर्ण वाचता येणार नाही.
अवघड आहे पोरगी. आणि मम्मीचं चॅनल लवकरात लवकर चालू होणार आहे.
पण हा
एवढी दिवाळी वगैरे जाऊ द्या आणि लवकर लवकरात लवकर एक नवीन धप्पा घेऊन येणार आहे मम्मीच्या चॅनलवरती. मी वैयक्तिक स्वतः आणणार आहे, बाकी कोणालाच माहित नाही. हा,
पुढचा प्रश्न आहे भक्ती मस्के यांचा. दादा तू काय जॉब करतो? तुम्ही मागच्या वेळेस रिप्लाय नाही दिला, मी कमेंट केली होती आणि माझं नाव घ्या. आणि तुम्हाला चायनीज आवडतं का? तुम्हा दोघांना आदित्य तुम्हा दोघांना चायनीज आवडतं का?
इकडे पण तसंच केलंय, रीड मोड मध्ये घेतलंच नाही.
हा, लय अवघड शेट, काय बोलावा. चायनीज जास्त आवडतं ते भूमीला. तुमचे दोन तीन प्रश्नाचे उत्तर देतो. अजून काय आहे?
एवढाच प्रश्न आहे. ते रीड मोर मी केलं नाही, त्यामुळे मला पुढचा प्रश्न वाचता येत नाहीये.
चायनीज जास्त. अहो, हे डोक्यात मोडेल ही पोरगी.
खरंच Seriously sorry. पुढचा प्रश्न आहे, सॉरी बर का, मी पुढच्या वेळेस रीड मोर करून स्क्रीनशॉट मारणार आहे. आरोही कदम यांचा, दादा आणि तुम ताई तुम्ही प्रॉपर साऊथ इंडियन लुक करा ना, आम्हाला आवडेल बघायला खूप. मी पण सांगत असते.
नक्की नक्की. माय बापाची धोती सापडाना, त्याच्यामुळे मी शांत बसेल.
<laughs>
आणि मला पण असं घालायचं नाही का, पण साऊथ इंडियन मी कधी बनणार आहे माहिती आहे का? लवकरात लवकर बनणार आहे. आणि मस्त असा आडवा टिक्का लाव, ए अण्णा चापडिया एनकोस काढावं लाग, चला डायरेक्ट असं डायरेक्ट बाय
हा बाई, तू ह्या असं असंच येतं हे कशावरून?
असंच येतं. मला माहिती ना, तुला नाही माहिती काही. हा, तर नेक्स्ट क्वेश्चन
बरं ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे, भूमी तू प्रेग्नेंट आहेस काय? तर या प्रश्नाचं उत्तर आम्ही देणारच आहे. पुढचा प्रश्न आहे तन्मय महाजन यांचा, ऋतू आणि भूमिका बहिणी बहिणी आहेत का तुम्ही दोघी, प्लीज सांगा ना. तर आम्ही ह्याचं उत्तर मागच्या ब्लॉग मध्ये सांगितले
सांग आता. आता हे आता याचं उत्तर आता आता देऊन टाक तू, आता देऊन टाक तू, स्पष्ट देऊन टाक. हा, मला पण लय असे प्रश्न आले.
नाही, बट हे उत्तर आम्ही भरपूर वेळा दिलेलं आहे का आम्ही सख्या बहिणी नाहीत पण सख्या बहिणींसारख्या आहोत. कारण जसं माझं लग्न झालंय तसं आम्ही एकमेकींना सख्या बहिणींसारखंच धरलेलं आहे आणि आमचं माहेर सुद्धा एकच आहे. हे सगळं आम्ही मागच्या ब्लॉग मध्ये सुद्धा सांगितलेलं आहे.
ताई बाई अक्का विचार करा पक्का, हे लक्षात राहू दे आता.
परत नका कमेंट्स वर मारू शिक्का.
हा
दाद पुढचा प्रश्न आहे सायली वाकचौरे यांचा. या आम्ही पण वाकचौरे, हाय.
हो,
दादा आम्ही पण संगमनेरमध्ये राहतो, तुम्हाला भेटायची खूप इच्छा आहे पण एकाच गावात राहून भेट होत नाही. आम्हाला सगळ्यांना तुमची फॅमिली खूप आवडते.
काय तुम्ही काल आले असे तर भेटलो असं तुम्हाला.
नक्की
आम्ही गावात फिरत होतो असंच, बिगर मास्क बीस लावून किती किती वेळ फिरत होतो.
हाय. पण जर तू तुम्ही आम्हाला तुम्हाला आम्हाला भेटायचं असेल तर इन्स्टाला मेसेज करा, कारण आपण एकच गावकरी आहोत, विषय संपला.
हो अहो, बाहेरचं असं पण त्यांना पण भेटायचा.
हा म्हणजे बट
आईला नका भेटू, पण मला भेटा तुम्ही. मी सगळ्यां मी सगळ्यांना भेटेन, सगळ्यांना.
यार हे मला असं नाहीये, मी सगळ्यांना सांगू राहिले का सगळे, बट एक गावकरी.
हम्म. आपले माणसे राव सगळे. मग
पुढचा प्रश्न आहे रिया रोकडे यांचा, ऋतुताई आमच्या गावची आहे, मी ओळखते तिला. ती ओळखते की नाही माहित नाही पण मी तिचा पूर्ण फॅमिलीला ओळखते. आणि भूमिताई तू कल्याणला राहते आणि मी सुद्धा बस स्टॉप जवळ राहते. आणि ऋतुताईंना मी नक्की सांगेल जर त्यांना ओळखत, तुम तुमचं नाव वाचून दाखवेल, रिया रोकडे, तर हे तुमचं नाव मी वाचवून दाखे वाचवून दाखवेल त्यांना.
काय ना,
जर तुम्हाला त्या ओळखत असतील तर त्या तुम्हाला नक्की ओळख सांगतील.
आज काय झालं माहिती का? नक्की सांगू आम्ही ऋतुताईला.
हम्म.
शीतल वारुळे यांचा प्रश्न आहे, दादा तुम्हाला कधी कमेंट केली तरी तुम्ही रिप्लाय करत नाही. मुद्दा आला, ताई रिप्लाय करत नाही, वहिनी रिप्लाय करत नाही, नाही नाही नाही, आता दादा पण रिप्लाय करत नाही.
तुम्ही कमेंट कुठे केली ते सांगा बरं पहिले.
<laughs> शीतल वारुळे.
हा, इन्स्टाला केली आहे, इन्स्टाला केली असेल तर नाही देता येणार. युट्यूबला केली असेल तर नक्की याच्यानंतर मी तुमची आयडी एकदम ध्यानात ठेवत राहील. ओ घ्या पुढे.
हा पुढचा प्रश्न आहे गिरीश पाटील यांचा, सँडी भाऊ खानदेशी गाण्यावर रील बनवा, एकच नंबर बनवता तुम्ही सँडी भाऊ.
नाही, भाऊचं नाव काय? भाऊचं नाव काय?
गिरीश पाटील दादा.
गिरीश भावा नक्की बनवण, तुला दाखवन मी कशी बनवतो.
पुढचा प्रश्न आहे ऍडव्होकेट पिऊ यांचा, काय तुम्ही कमेंट वाचत पण नाही, तुमचे कॉमेडी व्हिडिओ नाही नाही येत आता, तुम्ही दोघं पण खूप छान आहात आणि तुमची फॅमिली पण. Thank you so much.
Thank you so much ताई. आता आम्ही कॉमेडी व्हिडिओ काढत नाही. तुम्हाला सांगितलं ना, मा मेंदू जागेवर नाही इकडं आलाय, हिचा मेंदू जागेवर नाही इकडं आलाय.
<laughs>
बारकी बारका मोठा मेंदू आमचा गोलगोल फिरलाय, बस एवढाच, दुसरं काहीच नाही.
पुढचा प्रश्न आहे एजे यांचा.
कोण एजे?
एजे तर त्या आयडीचं नाव आहे एजे.
एजे भावा. हा
ऋतुताईंना व्लॉग रोज टाकायला सांगा. हो नक्की, आम्ही ऋतुताईंना <laughs> ऋतुताईंना व्लॉग नक्की टाकायला सांगणार आहे.
हो, एजे ताई आहे तुम्ही.
पुढचा प्रश्न आहे जान्हवी साळवे यांचा, भूमी आणि तू एवढे का भांडतात? ओ नो, एकदम मुद्द्याचा प्रश्न विचारला जान्हवी ताई तुम्ही, एक नंबर.
ही गोष्ट खरंच एकदम. ताई नमस्कार, तुम्हाला एकदा खूप मस्त प्रश्न विचारलाय, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा ताई.
हा तर प्रश्न खूपच मस्त टाकलाय. आमचे भांडणं होतच असतात, होत म्हणजे लय नेक्स्ट लेवलला होतात. आणि काय सांगायचं तुम्हाला, हिच्या तोंडाला कुलूप, हिच्या तोंडाला आवर नाही, हिच्या तोंडाला कधीच आवर नाही आहे खरं सांगायला गेलं तर. ओके, आणि तुम्ही तर पाहिलं असं ना, तर काय बोलायचं नाही मला या विषयावरती, पण जाऊ द्या, असो, जैशी त्याची कर्म जैशी वेळ जैशी
<laughs> काय काय
आपल्याला माहिती आहे ना, म्हणजे थोडक्यात बोलायचं.
बरं बरं, परवा दिवशी काय होतं सांगा.
धन्वंतरी
<laughs>
मला माहिती हो, धन्वंतरी मला माहिती का बोल पुढं,
काय होतं सांगा, काय होतं? नीट बोला मग, नीट बोला, नीट सांगा.
पुढचा प्रश्न.
हा आणि हे हे आम्ही ऐकून घेत होते भांडणांचं काय असतं ना, तर माझ्या तोंडाला आवर नाही.
हे बघा, आप आवर नाही, बघा हिचं काय म्हणणं आहे, हे बघा आवाज आला ना, हा ही पहिले रे माझ्या नादी लागती, मग मी आवाज तवा.
हा हे जर मी असं करतच नाही, तेच असं करता, मग मी भिडणारच ना, विषय का नाही.
तुम्हाला माहिती आहे ना तुमचा संदीप दादा कसा आहे. हा
एक जर एखादी व्यक्ती गेली अशी जर, तर याचा मित्र भेटायला जाणार, मग गप्प होऊन आवाज होणारच ना, विषय का.
गेले तीन चार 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 वर्ष तुम्ही मला बघित आले आतापर्यंत, तुम्हाला माहिती नाही कसं आहे, भांडखोर नाही मी. घे पुढचा प्रश्न.
मग दोन वर्ष झाले तुम्ही मला बघताय, मी भांडखोर आहे आणि अशीच राहणार आहे, यांनी भांडायचं नाही माझ्यासोबत.
आता बघ किती राग आला.
पुढचा प्रश्न आहे गोल्या थ्री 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 एट यांचा.
ए गोल्या भावा,
हा, तर त्यांचं तुम्ही तुम्हाला जे सगळं सांगायचं आहे त्याच त्याच कमेंट वाचता, काय भांडण झालं तर सांगता, परत त्याबद्दल विचारलं गेलं तर तुम्ही परत काहीच बोलत नाही, अर्धवट सांगता आणि परत इग्नोर करता.
ताई शिळं जेवण आपण जास्त जास्त खात नसतो, हे खरं आहे का नाही? आता कालचं जेवण आपण सकाळी संध्याकाळपर्यंत खाऊ शकतो, पण ते दोन तीन दिवस खाऊ शकतो का नाही? तसंच असतं, भांडणं झाल्यानंतर सारखं सारखं कशाला सांगायचं तुम्हाला. बस विषय संपला. घ्या पुढचा प्रश्न.
पुढचा प्रश्न आहे श्वेता भोटमांगे यांचा.
राग नका म्हणू.
बिग फॅन संदीप दादा आणि भूमिताई, विनायक दादा अँड ऋतुताई, thank you so much.
कोणतरी पहिल्यांदा माझं नाव घेतले, thank you so much, big fan म्हणले तुम्ही मला. तुला नाही मला. हा घ्या पुढचा प्रश्न.
हा ओके, पुढचा प्रश्न आहे
अरे वा, रीड मोर केलं यावेळेस. <laughs> घ्या.
पुढचा प्रश्न आहे अनिता अनंत यांचा. तुम्ही पाचोरला पाय पाच पाच पा पोचरला पोचरला पायऱ्या न ठेवता उतार ठेवला पोर्चला बाई तुम्ही पोर्चला पायऱ्या न ठेवता उतार ठेवला आहे, तो बरोबर नाही. घराला पायरी असावी, गाडीवर घेण्यासाठी म्हणून केली असेल पण दारासमोर नसावे, त्याला तोडून पायऱ्या बनवा. पोर्च समोरील जागा मोकळी आहे, साईडने कुंड्यापेक्षा छानसा गार्डन कुंड्या बसवा, छानसा गार्डन लुक देऊन फुलझाडे लावा. एका कोपऱ्यात रोड साईडला मोठं आंब्याचं झाड लावा. मागच्या बाजूला भाजीपाला, मिरची, गवार, भेंडी, टोमॅटो, पालक वगैरे करा. बरं थांबा, हिची याचं उत्तर देतो आम्ही. आमचा जो उतार आहे त्याच्या बाजूला पायऱ्या आहेत, ते तुम्हाला दिसलं नसेल तर एकदा नीट बघा.
हा आता उद्यापासून मी पायऱ्यांपासून व्हिडिओ काढणार.
होम टूरचा व्हिडिओ बघा, पायरी जवळ उताराच्या बाजूला पायरी आहे.
तो रॅम्प केलाय आम्ही, गाडी खाली जायला वरती यायला.
हा,
उद्या कदाचित पाऊस बिऊस आला, जास्तच पाऊस आला, गाड्या वाहून चालल्या तर लगेच वरती लावता येईल ना.
आणि कुंड्या लावून छानसा लुक द्यायला तर आम्ही अजून थोडस नीट वगैरे करून हा
अजून आपलं काम भरपूर राहिलंय घराचं. चारी साईडने तरका तार कंपाऊंड करायचंय, त्याच्यानंतर कुंड्या लावायचे, गार्डन बनवायचे, भरपूर करायचे.
सगळं गार्डन लुक करायचंय, अजून थोडे दिवस थांबायचंय.
पण थोडे दिवस थांबून खिशात असेल ना मनी, सगळे काम होतील लवकर.
हा हा, आणि मागच्या बाजूला भाजीपाला वगैरे म्हणताय ना, मिरची, गवार, भेंडी, टोमॅटो, पालक वगैरे, तर आम्ही वांग्याचं झाड मागे लावलंय आणि हे सगळं बाकीचं पण आम्ही करू नंतर.
मिरची गवार बिवार हे लावल्यानंतर डायरेक्ट पुढच्या वर्षी भेटेल.
हा
तोवर मी गावातून जाऊन अर्धा अर्धा किलो पावशेर पावशेर घेऊन येऊ शकतो.
बरं, पुढचं म्हणजे त्यांचाच पुढं बोलणं आहे.
हा
दोन तीन बायका घरात असून हे करू शकत नाही का?
आता तर जागा स्वतःची आहे, आता झाडं लावली तर उद्या फळ मिळतील तुमच्या मुलांना, हीच वेळ आहे, नंतर म्हातारपणी वाटेल करायला हवं होतं. तर दोन तीन बायकांचा प्रश्न हा की घरात दोन तीन म्हणजे मम्मी, मी आणि ऋतुताई, आम्ही तिघच आहे.
ताई ताई ताई
हा, हे आमचं घरातलं सगळं आम्हाला करायचं आहे आणि जेव्हा आम्ही करू त्या टायमाला दोन तीन बायका ज्या आहेत त्या सगळं करणार आहेत, पण या गोष्टीला अजून थोडा टाइम आहे.
पण ताई पण एका गोष्टीचं वाईट वाटतं बरं का मला. तुम्ही काय म्हणले, मिरच्या, गवार, टमाटे, त्यानंतर वांगे, भेंडी, हे फक्त जवळपास आहे ना सहा सात महिन्यापर्यंतच राहतं.
भेंडी, पालक.
हे मुलांपर्यंत कसं काय पुरणार आहे हो?
<laughs>
कारण की आम्ही पण ऍग्रिकल्चर मध्येच आहे, एवढंच असतं नाही का, पण मुलांपर्यंत कसं काय पुरणार आहे हो?
हा, एक पुढे पुढे त्यांचं म्हणणं आहे.
तुम्ही म्हणा ना आंब्याचं झाड लावा
हा, आंब्याचं झाड लावा म्हटले ना ते. हा,
म्हटले, हा मग ते लावतो ना, ते नक्कीच लावतो. तुम्ही म्हणा लिंबाचं झाड लावा, ते लावतो. त्याच्यानंतर तुम्ही म्हणा निलगिरीचं झाड लावा, ते लावतो. ओके डन, लावतो, काय अडचण नाही.
आणि पुढं त्यांचं म्हणणं आहे, एखाद्या हौशी बायकांनी घर बांधल्यापासून चांगली बाग फुलवली असती.
आ लाखातला एक शब्द बोलला ताई तुम्ही.
<laughs> तर याच हौशी बायकांनी घर सजवलंय घर बांधल्यापासून. प्रत्येकाने प्रत्येक बाई, कोण ताई आहे का? हा, अनिता ताई, तुम्ही पण हौशी आहात तर तुम्ही
आणि ताई तुम्ही खरंच ग्रेट आहात तुम्ही, तुमचा प्रश्नच वाया गेला नाही. फक्त तेवढंच ते सांगितलं, तेव्हा राग नका मानून नंतर त्या आंब्यात झाड तुम्ही आता वाचलं.
हा नाही, माझ्या पण बोलण्याचा राग नका मानून घेऊ, पण हौशी कोण नसतं, प्रत्येक बाई हौशीच असते.
पण पण तुम्ही लाखाचा प्रश्न टाकला,
प्रत्येक मग ती घरातलं आम्ही सजवलंय, जर व्यवस्थित सगळं असेल तर सजवायला काही अडचण नाही.
तुम्ही टेन्शन नका घेऊ,
त्या मानाने आम्ही भरपूर सजवलेलं आहे, आम्ही भरपूर हौशी आहोत.
तुम्ही टेन्शन घेऊ नका. यांनी फक्त घर सजवले बाहेर, बघू आता त्यांनी दिला शब्द कधी सजवतात.
पण आवड नाही आणि सवडही नाही. जसं घरात कामच एवढी आहेत की पाच पन्नास माणसं आहेत घरात.
वाह वाह, फक्त किती जणी आम्ही सात जण आहेत, सात जण आहे.
करा ग पोरीनो मोकळ्या वेळेत काहीतरी, फक्त स्वयंपाक, खाणं, फिरणं एवढंच पाहायला मिळतंय तुमच्या व्हिडिओतून. शहरात लोकांना जागा नाही तर कुंड्यांमध्ये लावतात, टेरेस गॅलरीत लावतात.
सही बात आहे. आमच्या इकडे बघा पुढून जागा आहे, मागून तिकडे जागा आहे, एवढ्या जागेत काहीतरी लावलं पाहिजे.
मग आम्ही लाव कोण बोललं की आम्ही लावले नव्हते? आम्ही लावलं होतं. पुढे आम्ही आळू लावली होती, मिरच्या लावल्या होत्या, कोथिंबीर लावली होती. परत दोन जशी जशी आम्हाला रोपं जसे जशा फुलांची भेटली तशी रोपं लावली होती.
मी बिया आणून दिल्या होत्या सगळ्याच्या बिया, तरी लावलं नाही.
असं सगळं. कोणत्या बिया आणून दिल्या होत्या?
गवारच्या दिल्या होत्या, धन्याच्या दिल्या होत्या, कोथिंबीरच्या दिल्या होत्या, सगळ्या दिल्या होत्या मी, तरी नाही लावल्या त्यांनी.
<laughs>
शपथ
गवार बिवारच्या दिल्या नव्हत्या, धने लावले होते, धने लावले होते आणि मिरच्या, आळू, कोथिंबीर आणि फुलं लावली होती.
मम्मीला माहिती आहे. मिरच्याचं पण दिलं, मी आणून देतो.
कढीपत्ता तर आमच्या तिकडे पुढे आहेच. अजून काय भाजीपाला लावायची तिथे पुढे गरज नाही वाटली आम्हाला.
बघा मी तुम एक प्रश्न प्रश्न
आणि ते सुद्धा आमचं उगवल्याच्या दोन चार वेळेस उगवून खाल्ल्याच्या नंतर आम्हाला ती जागा भकास वाटायला लागली, म्हणून आम्ही तिथे सुद्धा प्लेन केलेले, एकदम सारवून वगैरे मस्त जागा केलेली आहे. तुम्ही जर आमचा आत्ता परवाचा व्लॉग बघा, एकदम सुंदर अशी जागा केली आहे. जर आम्ही हौशीच नसतो ना तर ती जागा पण तशीच राहिली असती, खड्यांनी भरलेली सगळी मातीमध्ये.
पा पा अग त्या ताई माझ्या बाजूनी माझ्या बाजूनी बोलले म्हणून हिला राग येऊन राहिला का?
हौशी आहोत म्हणून तरी चांगलं केले. नाही, मला राग नाही आलाय कुणाचाच, मला राग नाही आलाय कुणी माझ्या, म्हणजे तुम्ही माझ्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नका, बट मी एक जस्ट सांगतीये.
हा नाही ताई नाही आला राग, जाऊ द्या भूमी, चिल कूल. हा झाली की संपलं की नाही?
परत हा एवढं संपलं, एवढंच होतं.
ताई भारी प्रश्न होता, एक नंबर.
आणि मी तुमचाच फक्त प्रश्न रीड मोर केलाय.
आणि तुमचाच एकदम रीड मोड करा, पण एक नंबर प्रश्न होता. घ्या
नाही, सिरियसली चांगला प्रश्न होता, बट त्याचं पण उत्तर मी एक्सप्लेन केलेलं आहे की आहे, असं नाही की कोणी.
मी तुम्हाला जास्त मोठं एक्सप्लेन करून सांगितले. घ्या पुढचा प्रश्न घ्या.
पुढचा प्रश्न आहे करिश्मा जाधव यांचा. तुम्ही पुढचा प्रश्न आहे भाग्यश्री ढगळे यांचा, Wakchaure family best family.
Thank you so much,
त्यांचाच प्रश्न आहे, संदीप दादा माझा हा क्वेश्चन नक्की व्हिडिओमध्ये घ्या. मला ना भूमी ताई आणि ऋतू ताई खूप आवडतात. वाकचौरे फॅमिली खरंच खूप छान आहे आणि सगळ्यात जास्त तर मला तुमच्या मम्मी खूप जास्त आवडतात.
thank you so much. आमच्या मम्मी जास्त आवडतात म्हणून.
पुढचा प्रश्न आहे ज्योती सोनवणे यांचा, बेबी प्लॅन कधी करताय?
पुढे
पूर्वा माळी, भूमिताई आणि संदीप दादाला एक प्रश्न तर नाही पण एक ॲडवाइस द्यायची आहे की घरात तीन लेडीज आहे, तुम्ही फूड बिझनेस किंवा एकतर काही गोष्टी करू इतर काही गोष्टी करू शकता.
तर नक्कीच या गोष्टीवर मी असं जास्त विचार केलाय,
फूड बिझनेस, हा फूड बिझनेस किंवा आम्ही दुसरं काहीतरी पण नक्की करू लवकरच.
लय लय विचार केलाय.
आम्ही पण त्या गोष्टीचा विचार करतो. तीन बायका काय तीन तीन बायका आहेत बरोबर आहे, पण आम्ही पण त्या गोष्टीचा विचार करतच असतो, असं नाही का नाही, पण त्या गोष्टीसाठी कुठेतरी भांडवल लागतं, ते आमच्याकडे आता सध्या नाहीये, त्यामुळे आम्ही शांत बसते.
आमचं भांडवल होतं ते सगळं आम्ही भांडवलात घातलं.
हा
तर थांबा आता भांडवल येतंय जमा होऊ मग करू. हा घ्या पुढचा प्रश्न.
पुढचा, भूमी सगळं समजून गेले आहे, प्लीज ताई आम्हाला पण सांग दिवाळीला नवीन काही न्यूज, दिवाळीला नवीन काही न्यूज म्हणजे मला काही कळलं नाही.
थोडक्यात म्हणायचं त्यांना दिवाळीला नवीन काही गुड न्यूज, दिवाळीला नवीन काही गुड न्यूज असं ते.
अच्छा असं आहे का?
<laughs>
तर नक्की सांगू आम्ही नक्की. परत पुढचा प्रश्न आहे आकांक्षा भिराडे यांचा, ऋतुवहिनी दादा, भूमी वहिनी दादा, मला तुमचे व्हिडिओज खूप आवडतात आणि एक तर खूप छान आहे, आई तर खूप छान आहे, असं वाटतं असं वाटतच नाही की त्यांना वहिनीचा सासू त्या वहिनीच्या सासू आहेत म्हणून मला.
म्हणजे बरोबर आहे, त्या वाटतच नाही.
Thank you so much. असं कोणालाच वाटत नाही. आम्ही बाजारात गेल्यानंतरून आम्ही आमच्या मम्मीला मम्मी मम्मी म्हणल्यानंतरून चार लोक आमच्या तोंडाकडे बघतात, अरे हा यांचं वय एवढं वाटतं, पण हे असं वाटतं का नाही, असं वाटतं का तसं वाटतं का नाही. तर मित्रांनो
आणि मला एक सांगायचंय, ही हे तर मला खरंच आवर्जून सांगायचंय की मला म्हणजे मी आणि मम्मींचा आणि माझा चेहरा असं वाटतं की थोडा सेमच दिसतो. म्हणजे कुणीही आलं ना, जर समजा एखादं सेल्समन्स असतं, सेल्स गर्ल्स वगैरे कोणी असेल विकणारे किंवा बाजारात वगैरे कुठे गेलो किंवा कोणीही असेल तर त्यांना असं पट पहिल्यांदा मी जर मम्मींना आवाज दिला ना तर त्यांना असं पटकन वाटतं की मी मम्मींची मुलगीच आहे करून. <laughs> मग त्यांना मला असं म्हणतात, तुझ्या मम्मीला बोलव ना, तुझ्या मम्मीला बोलव.
अहो लय बॅटरी बाहेर गेल्यानंतर कधी आले ना तुम्ही सोबत तर एकदा फिरा आमच्यासोबत.
हा हा तर
कोणतरी आले ना घरी समजा, मग फिरा आमच्यासोबत बाहेर गेल्यानंतर बाजारात. झाला प्रश्न.
सगळे प्रश्न झालेले आहेत.
तर मित्रांनो सगळे प्रश्न झाले, जवळपास पंच्याऐंशी शहाऐंशी प्रश्न भूमीने वाचलेले. तिला मी आवर्जून सांगितलं होतं, बाई सगळ्या कमेंट घे. ओके, तर चला मित्रांनो, हा क्यू एन ए व्हिडिओ इथे स्टॉप करून टाकतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायचा अजिबात विसरू नका.
आणि बेल आयकॉन क्लिक करायचं अजिबात विसरू नका.
लवकरात लवकर लवकरात लवकर फुल कॉमेडी व्हिडिओ घेऊन येणार आहे.
तर आमच्या सगळ्या परिवाराकडून तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर मग.
फटाके थांबा, फटाके हळूच पेटवा, लहान पोरांची काळजी घ्या.
हा हातात आणि हातात तर फटाके बिलकुल उडवू नका कुणीच.
आणि करंजा लाडू, त्याच्यानंतर बेसनाचे लाडू, रव्याचे लाडू, त्यानंतर बुंदीचे लाडू, चकली बिकली हळूहळू बनवा, कारण की काही काही लय घाई असते, कारण की माझ्या बायकोलाच लय घाई असते की डायरेक्ट सोडून देतात.
सगळ्यांना पाठवा.
हळूहळू बनवा आणि जास्त बनवलं असेल तर मला पाठवून द्या. ओके, नानकेटले आवडतात मला.
हा पाठवून द्या. <laughs> बाय.
चला बाय.